नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे live market rate चॅनलवर. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दररोजचे बाजारभाव पाहायला मिळणार आहेत.
पहिली बाजार समिती आहे बाबुळगाव. सोयाबीनची जात आहे पिवळा. आवक चारशे त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमी दर मिळालेले आहेत चार हजार तीनशे चाळीस रुपये. जास्तीत जास्त दर मिळाले आहे चार हजार नऊशे दहा रुपये. सर्वसाधारण दर मिळाले चार हजार सहाशे वीस. यापुढील बाजार समिती आहे अकोला. सोयाबीनची जात आहे पिवळा. आवक एक हजार तीनशे एकावन्न क्विंटल. कमीत कमी दर मिळाले आहे चार हजार चारशे रुपये. जास्तीत जास्त दर मिळाले चार हजार नऊशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाले चार हजार सहाशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे मुरुम. सोयाबीनची जात आहे पिवळा. आवक सव्वीस क्विंटल. कमीत कमी दर मिळाले आहे चार हजार चारशे रुपये. जास्तीत जास्त दर मिळाले आहे चार हजार पाचशे ऐंशी रुपये. सर्वसाधारण दर मिळाले चार हजार चारशे पंधरा रुपये. यापुढील बाजार समिती आहे नागपूर. सोयाबीनची जात आहे लोकल. आवक तीनशे तीन क्विंटल. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. जास्तीत जास्त दर मिळाले आहेत चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण दर मिळाले चार हजार सातशे एकतीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे अमरावती. सोयाबीनची जात आहे लोकल. आवक एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळाले चार हजार पाचशे पन्नास रुपये. जास्तीत जास्त दर मिळाले चार हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाले चार हजार सहाशे पंचवीस रुपये.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद शेतकरी बांधवांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण आमच्या व्हिडिओ व्हिडिओ कोणत्या बाजार समितीमधून पाहत आहात हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यामुळे आपल्याला बाजार समितीमधील बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतील.